मी फोन करतो, एक मोठं रस्ता रोको आंदोलन पिंपळगाव रेणुकेला झालं पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी तुम्हाला साथ द्यायची. तुम्ही साथ द्याल का? मी इथं बसतोय, तुम्ही मनीष भैयाला द्या. आमचं असं म्हणणं आहे की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य होईल, येणारा अधिवेशन हे बारा जुलै पण चालणार आहे भावांनो. आपल्या मागण्या ह्या केवळ बारा जुलै पर्यंतच झाल्या तर मंजूर होतील, त्याच्यानंतर तुम्हाला कोणी गाजरा होत नाही आणि आम्हाला कोणी होत नाही. शेतकरी मरणार आहे तुम्हाला सांगतो, कारण पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर आचारसंहिता लागणार आहे, सगळे निवडणुकीत गुंतणार आहे. आणि एकदा विधानसभा झाल्यानंतर मी तुम्हाला भेटते का? कोणाला भेटत नाही ते. तुम्ही किती बोंबला, तुमच्या डोक्यात फुटतील, रक्त निघाल, पण तुमचं कोणी ऐकणार नाही. म्हणून हे दहा दिवस आपल्याला महत्वाचे. जागोजागी ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या बाबतीत ब्लॉक झाला त्याच पद्धतीनं या मागण्यासाठी जिथं जिथं ज्या ज्या गावात ज्याला ज्याला शक्य झालं त्या त्या लोकांनी रस्ता रोको आंदोलन करा, त्या त्या लोकांनी दुग्धभिषेक आंदोलन करा, त्या त्या लोकांनी गाई म्हशी तहसीलला नेऊन घाला. जे जे काय करता जाईल याच्यात कोणीही राजकीय भूमिका डोक्यात न ठेवता केवळ शेतकऱ्याचं भलं आपल्याला कसं करता जाईल, शेतकऱ्याच्या पदरात काय पडून देता जाईल या भावनेनं सगळ्यांनी काम करा. ही विनंती या निमित्तानं मी आपल्या सगळ्याला देतो भावांनो. आणि आपला अधिकचा वेळ घेणार नाही, सगळ्याला कामाला जायचं आहे. मी.